नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई तसेच गटप्रवर्तकताई, सर्वांना माझा नमस्कार. मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण की आपण या चॅनलवर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई, गटप्रवर्तकताई यांच्याबद्दलचे संपूर्ण व्हिडिओज, माहिती, बातमी, त्याचबरोबर जे शासन निर्णय येत असतात यासंबंधीचे सर्व आपण आपल्या चॅनलवर टाकत असतो. त्याचबरोबर शासकीय योजनेसंबंधीचे व्हिडिओसुद्धा आपण आपल्या चॅनलवर टाकत असतो. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आपल्या व्हिडिओला आजच्या सुरुवात करूया. तर महिला व बाल विकास विभागामार्फत एक नवीन शासन आदेश आलेला आहे आणि निधीसुद्धा मंजूर झालेला आहे. तर निधी कुणासाठी मंजूर झालेला आहे, नवीन शासन आदेशमध्ये, नवीन GRमध्ये काय लिहिलेलं आहे आणि कुणासाठी हा GR आलेला आहे, महिला व बाल विकास विभागाकडून हा GR आलेला आहे, यामध्ये काय लिहिलं आहे, कशासाठीचा निधी उपलब्ध झालेला आहे, मंजूर झालेला आहे, हे सर्व आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका, कारण की स्किप जर केलं तर मग तुम्हाला काहीही समजणार नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर तो GR आपण आज बघून घेऊया. तर ताईंनो, त्या अगोदर एक महत्त्वाची बातमी, महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची आहे की खूप सारे फ्रॉड ऑनलाईन होत आहेत. तर तुम्ही तुमचे जे OTP किंवा मग एक प्रकारचं जे तुमच्या बँक खात्याचे डिटेल्स असते हे तुम्हाला कुणालाही शेअर करायचे नाही आहे, कारण की तुमच्याकडे मोबाईल्स असतात आणि त्या मोबाईलवरून तुम्ही गर्भधारण करणाऱ्या महिला, त्याचबरोबर स्तनदा महिला, त्याचबरोबर यांचे पालक, लहान लेकरांचे, मुलांचे जे बालकांचे पालक वगैरे असतात, यांचे मोबाईल क्रमांक तुमच्याकडे असतात. काही माहिती किंवा काही डेटा तुम्हाला जर लागला तर तुम्ही त्यांच्याकडे मागणी करता, त्यांच्या मोबाईलवर OTPसुद्धा जात असतो किंवा मग त्यांच्याकडून काही जे OTP असतात किंवा मग अशा प्रकारचे जे पिन असतात ते तुम्हाला हवे असतील तर तुम्हाला त्याची गरज असते तर तुम्हाला त्यांना मागत असता. परंतु अशा प्रकारे खूप सारे फ्रॉडसुद्धा होत आहे. याबद्दलचा मी व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवर टाकलेला आहे की फ्रॉड लोकांनी आम्ही अंगणवाडी सेविका आहोत आणि तुम्हाला अशा अशा प्रकारे असं एक पिन आलेला आहे आणि तुमचं व्हेरिफिकेशन करायचं आहे किंवा मग इतरही काही कारणं सांगून ते त्यांच्याकडून त्यांचा UPI pin number घेतात, त्याचबरोबर बँक खात्याची डिटेल्ससुद्धा घेतात आणि त्यावरून त्यांच्या खात्यातून पैसे काढण्याचं हे काम आणि लुबाडण्याचं काम हे करत आहेत. तर मागच्या वर्षीसुद्धा असंच झालेलं आहे आणि यावेळेससुद्धा मी तुम्हाला सावधान करत आहे की अशा प्रकारे काहीही घटना घडू शकते. तर तुमच्या ग्रुपमध्ये किंवा मग तुमच्याकडे जेवढे काही नंबर्स वगैरे पालकांचे इतरांचे असतील तर त्यांना सावधान करणं तुमचं काम आहे आणि तुम्हीसुद्धा सावधान राहा. तर ही महत्त्वाची गोष्ट मला सांगायची होती. तर आजच्या व्हिडिओला आता सुरुवात करूया. तर बघा, हाच तो शासन निर्णय आहे. इथं बघू शकता तुम्ही, महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग दिनांक बघू शकता इथं 25 फेब्रुवारी 2025, म्हणजे 25 तारखेचा आजचाच GR आलेला आहे. नवीन शासन निर्णय आहे. तारीख तुम्ही बघू शकता, ओरिजिनल GR आहे, खरी माहिती आहे आणि विश्वसनीय माहिती आहे. हे मी याच्यासाठी सांगत आहे कारण की एक दोन कमेंट्स मला अशा येतात की तुम्ही खोटी बातमी सांगू नका किंवा फसव्या गोष्टी करू नका. तर यामध्ये मी तुम्हाला सांगतो, तारीख बघा, शासन निर्णय आहे आणि या या तारखेचा आहे. तर तुम्ही बघू शकता 25 फेब्रुवारी 2025चा हा शासन निर्णय आलेला आहे. तर बघा इथं वाचा संदर्भ दिलेला आहे त्यांनी. हे संदर्भानुसारच आता जो शासन निर्णय त्यांनी दिलेला आहे तो देत असतात. तर या अगोदर काही शासन निर्णय निघालेले असतात, त्या शासन निर्णयामध्ये सुधारणा करून आता जो नवीन शासन निर्णय असते तो त्यांना तयार करावा लागत असतो आणि हा तयार केलेला शासन निर्णय हा नवीन आलेला आहे आणि या संदर्भातच हा शासन निर्णय देण्यात आलेला आहे. तर बघा प्रस्तावना बघा काय आहे. तर इथं महाराष्ट्र राज्य समाज कल्याण बोर्ड कार्यालय कायमस्वरूपी बंद करून बोर्डकडील कर्मचारी व योजना ह्या महिला व बाल विकास विभागांतर्गत इतर कार्यालयात सामावून घेण्याबाबतच्या प्रस्तावांवर अंतिम निर्णय होईपर्यंत महाराष्ट्र राज्य समाज कल्याण बोर्डाच्या मुख्यालयातील सध्या कार्यरत 19 कर्मचारी यांचे वेतन व 21 सेवानिवृत्ती वेतनधारकांचे निवृत्ती वेतन तसेच केंद्र हिस्स्याच्या वेतनेतर बाबींवरील खर्च राज्य शासनाच्या हिस्स्यातून भागवण्यास माननीय मंत्रिमंडळाच्या मान्यतेने संदर्भाधीन क्रमांक 3 येथील दिनांक 19/1/2024च्या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. सन 2024-2025 या वित्तीय वर्षासाठी महाराष्ट्र राज्य समाज कल्याण बोर्डातील कर्मचाऱ्यांच्या वेतनावरील खर्चांकरिता 2235B942 या संगणक संकेताखाली 36 सहाय्यक अनुदाने वेतन उद्दिष्टांकरिता रुपये 181.67 लक्ष इतका निधी अर्थसंकल्पित करण्यात आला आहे. सदर निधीपैकी महाराष्ट्र राज्य समाज कल्याण बोर्डास संदर्भाधीन दिनांक 19/4/2024, दिनांक 6/8/2024, दिनांक 6/9/2024, 26/9/2024, दिनांक 22/10/2024, 26/11/2024, 30/12/2024 व 27/1/2025च्या शासन निर्णयान्वये रुपये 157.70 लक्ष इतका निधी वितरित करण्यात आला होता. सदर अर्थसंकल्पित निधीच्या अविरित निधीपैकी महाराष्ट्र राज्य समाज कल्याण बोर्डातील कर्मचारी यांच्या फेब्रुवारी 2025च्या वेतनावरील खर्चासाठी रुपये 13.20 लक्ष इतका निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर आता बघा शासन निर्णय यावर काय दिलेला आहे यांनी. महाराष्ट्र राज्य समाज कल्याण बोर्डातील कर्मचारी यांचे वेतनावरील खर्चासाठी विवरणपत्रातील रकाना क्रमांक 2 मधील लेखाशीर्ष उपदिष्टांकरिता रकाना क्रमांक 5 प्रमाणे एकूण रुपये 13.20 लक्ष अक्षरी रुपये 13,20,000 फक्त इतका निधी वितरित करण्यास शासन या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे. तर तुम्ही इथं बघू शकता, यांनी रकाने दिले आहेत आणि यामध्ये लेखाशीर्ष, प्रधान उद्दिष्ट, संगणक सांकेतक, त्याचबरोबर इथं अर्थसंकल्पीय तरतूद, यापूर्वी वितरित निधी, प्रस्तावित वितरण अशा प्रकारे यांनी सर्व सहाय्यक अनुदाने वेतन यांनी दिलेलं आहे. इथं 181.67, टोटल 13.20 लक्ष एवढा निधी यांना वितरित करण्यात आलेला आहे, म्हणजे 13,20,000. तर सदर निधीसाठी नियंत्रक अधिकारी म्हणून आयुक्त महिला व बाल विकास विभाग पुणे हे राहतील. तर बघा, <clears throat> हे जे आहे या वितरित करण्यासाठी महिला जे नियंत्रक अधिकारी आहे हे महिला व बाल विकास विभाग हे राहणार आहे पुण्याचं. तर यांच्याकडे हा निधी सुपूर्द करण्यात येत आहे. त्यानुसार आयुक्त महिला व बाल विकास पुणे यांनी सदर निधी खर्च करताना महाराष्ट्र अर्थसंकल्प नियम पुस्तिका व वित्तीय अधिकार नियम पुस्तिकेमध्ये उल्लेख केलेल्या तसेच नियोजन व वित्त विभागाने यापूर्वी निर्गमित केलेल्या मार्गदर्शक सूचना व प्रचलित निकष, वित्तीय अधिकारांचे प्रत्यायोजन तसेच वित्त विभागाने वेळोवेळी दिलेल्या मार्गदर्शक सूचनांचे काटेकोरपणे पालन करावे. तर तिसरं क्रमांकाचं बघा काय आहे तर शासन निर्णय. तर सदर शासन निर्णयान्वये तसेच यापूर्वी वितरित करण्यात आलेल्या निधीचे उपयोगिता प्रमाणपत्र महालेखपाल कार्यालयास व शासनास सादर करण्याची दक्षता सचिव महाराष्ट्र राज्य समाज कल्याण बोर्ड चेंबूर मुंबई यांनी घ्यावी. तर बघा, जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी मुंबई उपनगर तथा आहरण व संवितरण अधिकारी यांनी सदरचा निधी कोषागारातून एकदम आहारहित न करता महाराष्ट्र राज्य समाज कल्याण बोर्डाची दरमहा खर्चाची निधीची आवश्यकता तपासून खर्चाचे देयक कोषागारात सादर करावे, जेणेकरून विनाकारण निधी महाराष्ट्र राज्य समाज कल्याण बोर्डकडे शिल्लक राहणार नाही याची दक्षता घ्यावी. म्हणजे जेवढा निधी त्यांना पाहिजे आहे, कारण की समाज कल्याण जे बोर्ड आहे ते आता महिला व बाल विकास विभागामध्ये विलीन होणार आहे आणि त्यानुसारच आता समाज बोर्डामध्ये जेवढे जे कर्मचारी आहेत, 19 कर्मचारी आणि निवृत्त झालेले कर्मचारी यांचे जे जेवढे काही पैसे होत आहेत किंवा निधी होत आहेत तेवढाच त्यांना द्यावा, अतिरिक्त निधी देण्यात येऊ नये, कारण की मग तो त्यामध्येच अडकून राहणार आहे. यानुसार त्यांना फक्त निधी हा जेवढा पाहिजे तेवढाच देण्यात यावा असं आदेश देण्यात आलेला आहे. तर इथं बघा, खर्चाचे प्रयोजन नसताना सदर निधी एकत्रितरित्या आहारहित करून महाराष्ट्र राज्य समाज कल्याण बोर्डाने त्यांच्या बँक खात्यात जमा केल्यास या अनियमिततेची संपूर्ण जबाबदारी नियंत्रक अधिकारी तसेच आहरण व संवितरण अधिकारी यांची राहील. तर अशा प्रकारे हा शासन आदेश आलेला आहे महिला व बाल विकास विभागाकडून. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.